नमस्कार, मी वैद्य अंजली विनायक दामले. मी टिळक ayurved महाविद्यालय या कॉलेजमध्ये panchakarma विभागामध्ये असोसिएट प्रोफेसर आहे. ताराचंद रामनाथ चॅरिटेबल ayurvedic हॉस्पिटल इथे panchakarma विभागाची कन्सल्टंट आहे. आणि आत्ता आपण जे बघतोय त्या वैद्य पुरुषोत्तम शास्त्री नानल रुग्णालयामध्ये सुद्धा मी चिकित्सा आणि panchakarma या विभागामध्ये कन्सल्टंट म्हणून, चिकित्सक म्हणून काम करत आहे. तर ह्या आमचं नानल रुग्णालय हे साधारण गेल्या तीन वर्षापूर्वी आम्ही त्याचं पूर्ण रिनोव्हेशन केलं. नवीन ओ पी डी विभाग सुरू झाला. त्या ओ पी डी विभागामध्ये काय चिकित्सा आणि panchakarma म्हणजे बेसिक आयुर्वेदिक चिकित्सा आणि सिटी panchakarma सेंटर असं युनिट सुरू झालं. त्याचबरोबर त्या सिटी panchakarma सेंटर या विभागामध्ये साधारण सात panchakarma कक्ष आहेत आणि या सात panchakarma कक्षामध्ये सर्व panchakarma आपण करतो. जेव्हा आपण panchakarma असा शब्द वापरतो तेव्हा त्या शब्दाचा जर आपण फोड केली सामान्य परिभाषेमध्ये तर त्याच्यामध्ये पंच म्हणजे पाच आणि कर्म म्हणजे प्रोसिजर्स, म्हणजे ज्याच्यामध्ये पाच मेन प्रोसिजर्स किंवा कर्म असतात त्याला panchakarma असं म्हणतात. मग ह्याच्यामध्ये प्रधान पाच कर्म कुठली तर वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण ही प्रमुख पाच कर्म. आता वमन म्हणजे काय तर काही विशिष्ट प्रक्रिया करून उलटीचं औषध देणे म्हणजे वमन. हे कुणाला केलं जातं तर ज्यांना काही त्वचा रोग आहेत, पाळीच्या काही तक्रारी आहेत किंवा जुनाट खोकला, सर्दी, दमा आहे त्यांना केलं जातं. विरेचन म्हणजे काय तर परत विशिष्ट काही प्रक्रिया करून जुलाबाचं औषध देणं म्हणजे विरेचन. मग विरेचन कुणाला करतो आपण तर परत काही त्वचा विकार, त्याच्यानंतर वंध्यत्व, स्त्री वंध्यत्व असेल, पुरुष वंध्यत्व असेल, त्याबरोबर काही पित्ताचे आजार ह्याच्यामध्ये आपण विरेचन देतो. तिसरं म्हणजे बस्ती. बस्ती म्हणजे संडासाच्या मार्गावाटे औषध देणं. बस्ती म्हणजे एनिमा नाही. बस्ती दिल्यानंतर लगेचच्या लगेच पोट साफ होण्याची अपेक्षा नसते. तो बस्ती आतमध्ये टिकण्याची अपेक्षा असते, त्याचं तिथे शोषण होण्याची अपेक्षा असते आणि त्यांनी पूर्ण शरीरामध्ये पसरण्याची अपेक्षा असते. मग हा जो बस्ती आहे तो कुठल्या आजारांमध्ये वापरायचा तर वाताचे जे आजार आहेत, संधिवात आहे, कंबर दुखतीये, मान दुखतीये, खांदे दुखतायत, सायटिकाचा त्रास आहे, गुडघे दुखण्याचा त्रास आहे किंवा इतर काही वा संधिवाताचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये आपण बस्ती देतो.
चौथं panchakarma म्हणजे नस्य, म्हणजे नाकात औषध सोडणे. आता नाकात औषध सोडणे ही सुद्धा खूप महत्वाचं panchakarma आहे. जुनाट डोकं दुखणं, मायग्रेन, वारंवार होणारी सर्दी किंवा ॲलर्जीच्या काही तक्रारी किंवा तुमच्या बुद्धीला चालना मिळावी म्हणून, तुमच्या इंद्रियांना पोषण मिळावं म्हणून या सगळ्यासाठी नस्य केलं जातं. स्पेसिफिक विशिष्ट पद्धतीने नाकात औषध सोडलं जातं. आणि पाचवं कर्म म्हणजे रक्तमोक्षण, ज्याच्यामध्ये आपण अशुद्ध रक्त शरीराच्या बाहेर काढतो. त्यासाठी जळवांचा वापर केला जातो किंवा सुईनी रक्त बाहेर काढलं जातं. ही पाच प्रधान मुख्य कर्म आहेत, त्यांना panchakarma असं म्हणतात.